नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आमच्या घरी बाप्पा आलेले आहेत, त्यांना आणायला गेलो आणि त्यांचं स्वागत कसं केलं ते नक्की पहा. तर आम्ही जिथे राहतो तिथे श्रीरामांचं एवढं मोठं असं मस्त असं स्टॅच्यू आहे. आम्ही तिथे हराळी आणायला गेलतो आणि तिथल्या गार्डने आम्हाला फुलं देखील दिली. सर्वकडं गणपती पाहून आलो आणि खूप छान छान गणपती होते. आम्हाला थोडासा मोठा साईज हवा होता. इतकं सुंदर सुंदर गणपती होते ना. मला जास्त सेंदुरी कलर, जो भगवा कलर आहे ना, तोच गणपती आवडत होता. त्यानंतर आम्ही गणपती सिलेक्ट केला आणि तिथे देखील आपल्या महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक भाऊ आम्हाला भेटले आणि त्यांच्याशी आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि एक कोणीतरी आपल्या जवळचं भेटलं असं फील झालं. त्यानंतर मी बाप्पांच्या यायच्या दिवशी म्हणजे असं लोकांमध्ये ब्लॉग करायला मला थोडीशी भीती वाटत होती. त्यानंतर आम्ही गाडीवर आलो आणि माझे मिस्टर बाप्पांना घेऊन येत होते आणि या क्षणी इतकं सुंदर एक गोष्ट घडली की माझा माऊ पप्पांची चप्पल आहे ना, तो हातात घेऊन पिशवी घेऊन वर चालला आहे आणि आम्हाला हेल्प करत होता. इतकं मन भरून आलं ना मला ते पाहून. त्यानंतर बाप्पांना आम्ही गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत त्यांचं स्वागत केलं आणि बाप्पांची मूर्ती मोठी पण होती आणि ओझी देखील होती, कारण की मी गाडीवर घेऊन बसले ना तेव्हा मी पाहिलं आहे. आणि मी सर्व काही सेट करून गेलते, बाप्पांसाठी मोदक वगैरे करून गेलते आणि आम्हाला जेवण आल्यावर बनवणार होते. आणि पाऊस आल्यामुळे आम्हाला थोडं जायला उशीर झाला. त्यानंतर आम्ही बाप्पांचं मुखदर्शन म्हणून त्यांच्या तोंडावरील तो पीस काढला आणि त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं. मी बाप्पांना पुसणार होते, परंतु आमचा माऊली तो जे काही पुसायचं कापड आहे तो घेऊन ते बघा खाली गेला आहे आणि वेदांतला त्रास देत होता. बाप्पा आमच्या घरात येवो, आमचे काही जे काही दुःख आहेत आरोग्याच्या बाबतीत, मानसिक दुःख नाही आहेत तरी पण भविष्यात येऊ नयेत याची बाप्पांनी प्लीज काळजी घ्यावी आणि तुम्हाला आणि आमच्या कुटुंबियांना सुखी आणि समाधानी ठेवावे. आणि माझ्या मते ना, सुखी म्हणण्यापेक्षा कष्ट करण्याची ताकद द्यावी. कष्ट केल्यावर सर्व काही सोपं होतं असं मला वाटतं.
त्यानंतर हे म्हणले लवकर आवर, हात अवघडला आहे, मुंग्या लागलेत, मूर्ती हातात आहे. वेदांतला माऊली खूप त्रास देत होता. मी रेकॉर्ड करायचं बंद करायचं होतं तर ते रेकॉर्ड झालं. त्यानंतर मी सर्व सर्व चौरंग वगैरे घालून गेले होते, परंतु बाप्पांचं आसन आहे ना ते इतकं मोठं होतं आणि माऊली देखील टेबलला हात लावेल, त्यामुळे ह्याने काय म्हणले माझे मिस्टर की खालीच ब्लाऊज पीस अंथर, त्यामुळे त्यांचा हात अजून थोडासा सुन्न झाला होता. त्यामुळे मी पटापटा करत होते. डेकोरेशन आम्ही रात्रीच एक वाजेपर्यंत केलं होतं, जेवढं शक्य आहे तेवढं. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी गणपती ठेवला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आला रे आला गणपती आला, आई देव बाप्पा आले. वाव, किती ती पॉझिटिव्हिटी, इतकं असं सुंदर वाटायला होतं ना. तुम्हाला कसं वाटलं गणपती? आणि गणपती हे आपल्या महाराष्ट्रासारखे नाही आहेत, परंतु आहेत. मला हा भावला गणपती. आणि आमचे महाराज गणपतीला नैवेद्य दाखवण्याआधी शेंगा सुरू केलं होतं, त्यामुळे मी गणपतीसमोर ठेवलं होतं. परंतु हाही माझा एक गणपतीचा आहे. मोदक देखील त्याने सुरू करणार होता, तुम्ही पाहू शकता आता पुढे. मग त्यानंतर येताना माझ्या हातात गणपती असल्यामुळं आम्ही हार वगैरे काही नाही आणलं, फक्त एक जास्वंदीचं फूल, हराळी वगैरे घेऊन आलो होतो. आणि हे वेदांतनी केलेली रेकॉर्डिंग आहे, मला आवडली त्यामुळं मी घातली. तो लाईटिंग वगैरे चेक करत होता कशी आहे काय, आणि मला डाऊट होता माऊली खाईल म्हणून मी आरतीच्या आधीच बाप्पाला सर्व नैवेद्य दाखवून घेतला. आधी गूळ आणि खोबरं त्यांच्या हातात दिलं होतं आणि ते बसतच नव्हतं, सारखं खाली पडत होतं. आणि आमचं माऊराजे चिरमुऱ्यातले शेंगा खायला रेडी आहेत. <laughs> आम्ही आरती करत असताना त्याने दोन तीन मोदक उचलले आणि तो पूर्ण नाही खाल्ला, एक ऑलरेडी एक उचलला तो बाप्पाला आधी मी दिला होता तर तो घेतला. आणि त्याच्या मोदकच्या खालचं खालचं खायचं आणि वरचं सर्व तसंच ठेवून टाकायचं. आम्ही आरती करताना हसत होतो की हा देवासमोर एक देखील मोदक ठेवेना. <laughs> आणि तो जेवला होता तो आणि त्याने गंजी खाल्ली होती, तरी पण आज तो असं करत होता. आणि बाप्पासमोर कोणताही दिवा देखील ठेवू देत नाही तो, म्हणून मी सर्व दिवा आत नेऊन ठेवले. लाईटिंग देखील आम्ही थोडं चालवून बंदच केले, कारण की हा सारखे जाऊन हात लावत होता. एकदम सुनं सुनं वाटणारं टेबल इतकं सुंदर दिसायला लागलं ना की बाप्पाच्या मूर्तीने जी कमी होती ती पूर्ण भरून आली.
एकदम छान आणि किती ती पॉझिटिव्हिटी. त्यांना बघून ना असं वाटत होतं की त्यांच्यासमोर मांडी घालून बसायचं आणि डोळे बंद करून त्यांचंच ध्यान करायचं. परंतु त्यांच्यासाठी आरतीची जी काही तयारी हवी होती ती सर्व मी करण्यास गेले. तोपर्यंत माझ्या मिस्टरांनी हार घालून ठेवला होता. तुमच्याही घरात बाप्पा आले असतील, तुम्हीही खूप गडबडीत असाल, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ देखील पाहत असाल, त्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर आज मी ठरवलं होतं की वेदांतला आरती धरायला द्यायची. तो घाबरतो आरती पकडण्यासाठी, तो रडत होता मी नाही पकडणार, परंतु नाही, मी म्हटलं थोडं का होईना आज तू आरती पकड. आणि मला ना मोठा असा आवाजात साऊंड बॉक्सवर आरती करून, मला आरती येतात तरी पण आवाजात असं इतकं मस्त, अतिशय मोठा नाही परंतु मीडियम आवाजात आरती करायला फार आवडतं. आम्ही साऊंड बॉक्स लावला होता. त्यानंतर आम्ही आरती केली आणि आज सकाळपासून आमच्या घरात बारीक आवाजात गणपतीची गाणी होती, जशी चिकमोत्याची माळ पार्वतीचे बाळा, परंतु कॉपीराईट या येईल या भीतीने मी ते म्यूट केलं आहे. बॅकग्राऊंडला आमच्या दिवसभर आज गाणीच असल्यासारखं होतं. त्यानंतर आम्ही मस्तपैकी आरती केली. त्याला मी सांगितलं होतं की खूप हलवू नको, खूप हलवू नको. आरतीला उभारला तीच माझ्यासाठी खुशी झाली. आणि तोपर्यंत आमचे माऊलीराजे बहुतेक मोदकवर ताव मारत होते. <laughs> कुठे आहेत आमचे माऊलीराजे? बॅकग्राऊंडला पाठीमागं सोफ्यावर बसले असतील. इतकं छान वाटत होतं ना. आणि हे सर्व झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि देवासमोर मस्तपैकी गप्पा मारत बसलो आणि झोपले. ये म्हणून सांगतोय तो पप्पांना. <laughs> काही गोष्टींची सवय मुलांना आपण लहानपणीच लावली तर ती मोठ्यापणी त्यांना सांगायची गरजच नाही, असं मला वाटतं. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी देखील आरती केली. असं या पद्धतीने मी आरतीचं ताट थोडेसे पाकळ्या घालून सजवलं होतं. आणि फ्रूट्स वगैरे आणले होते, परंतु आमच्या माऊला केळी फार आवडतं. केळी वगैरे आम्ही दाखवून आत नेऊन ठेवली, कारण की हा घेऊन पूर्ण एक दोन केळी मॅश करून खेळत बसत होता.
तुम्हाला कसं वाटलं माझं डेकोरेशन? मी जास्त काही नाही केलं, कारण की माऊली हा ठेवत नाही. हेच ठेवतो का नाही डाऊट आहेत. आम्ही सर्व गाड्या, खुर्ची, सगळं त्याचं खेळणीचं सामान एक बेडरूममध्ये बंद केलं आहे. नाहीतर मला माहीत आहे तो त्याची छोटी गाडी घेणार आणि फास्ट जाऊन टेबलला मारतो. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला, डेकोरेशन कसं वाटलं, बाप्पांचे दर्शन कसे वाटले ते नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you, धन्यवाद.